हॅलो नमस्कार. तर आज सकाळी सकाळी आलं होतं माझं meesho वरून पार्सल. चार दिवसापूर्वीच ऑर्डर केलं होतं आणि आज ते सकाळी आलेलं आहे. तर आता मी त्याची करणार आहे अनपॅकिंग. तर मी मागवलं होतं meeshoवरून कपडे ठेवायसाठी बॅग मागवली होती, कवर बॅग. तर तीन मागवले होते. तर बघूया आपण त्याची क्वालिटी कशी आली आहे. तर आजपर्यंत मी भरपूर सामान मागवलं आहे आणि सगळ्यांची क्वालिटी चांगली, एकदम चांगली आहे, बेस्ट. तर ह्याची क्वालिटी कशी आहे बघूया. आणि घरामध्ये एवढे भरपूर कपडे झाले आहेत, ती आता कपाटामध्ये मावेनासे झाले आहेत. मुलींसाठी वेगळं कपाट आहे, आमचं मोठ्यांचं वेगळं कपाट आहे, तरी पण कपडे मावेनासेच झालेत. सो त्यामध्ये ठेवायसाठी मागवले आहेत ते क्लॉथ बॅग. तर बघूया आता कसं आहे. तर तर मी तीन क्लॉथ बॅग मागवल्या होत्या कापडाच्या. तर दिसायला तर चांगल्या दिसत आहेत. सो क्वालिटी पण चांगलीच आहे आणि किती मस्त छान अशी क्वालिटी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान अशा त्याला प्लास्टिकचं कवर पण आहे वरून, म्हणजे आतमध्ये जे काय ठेवलेलं असेल ते पण दिसेल आपल्याला. म्हणजे पटकन आपल्याला जर कुठला ड्रेस वगैरे कुठले कपडे हवे असतील तर तिथून आपण बघून पटकन घेऊ शकतो. आणि बाजूला असे त्याला कापड पण दिलाय असं हातामध्ये पकडायला. सो चैन पण दोन चैन आहेत आणि चैनची क्वालिटी पण चांगली आहे आणि बॅगचा कपडा पण चांगला आहे आणि हातामध्ये घ्यायला पण त्यांनी जागा ठेवली आहे. सो तुम्ही बघू शकता किती मस्त छान अशी क्वालिटी आलेली आहे आपली पिशवीची. आणि मुलींसाठी पण कपडे मागवले होते मी, अंडर इनर्स वगैरे, स्लीप वगैरे छान, त्याची क्वालिटी पण खूप सुंदर आली. दोघींसाठी सेम मागवले होते, ते पण छान आलेलं. आणि बऱ्याचशा वस्तू घेतल्या आहेत, मी ते दाखवणारच आहे घरासाठी. पण पिशव्यांची क्वालिटी एकदम चांगली आहे. आणि याच्या पहिले पण मी मागवली होती कपडे ठेवायसाठीच, पण ते यामध्ये छोटा साईज मागवलेला, हा मोठा जम्बो साईज आहे. सो अशा ह्या उभ्या आणि अशा आडव्या पण खूप मोठ्या होतात आणि भरपूर कपडे राहू शकतात त्यामध्ये. आणि ह्या मी दुसऱ्या बॅग मागवल्या होत्या काही दिवसापूर्वी, एखाद्या महिन्यापूर्वी. तर ह्या पण यांची क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि कलर पण छान आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि त्यांना पण दोन चैन आहेत. सो त्या पण कम्फर्टेबल आहेत कपडे ठेव, माझ्या साड्या वगैरे ड्रेस वगैरे त्यामध्ये येतात. आम्ही सगळ्यांचे कपडे ठेवायसाठी हेच बॅग वापरतो आणि क्वालिटी तर एक नंबर आहे, भारी. सो आणि परत मी मागवलं होतं फ्रीज कवर आणि फ्रीज शीट पण मागवलेला. सो त्याची पण क्वालिटी खूप सुंदर आहे आणि हे कापडाचं कवर आहे आणि मी ब्लॅक कलर मागवला होता जेणेकरून जास्त खराब होणार नाही. आणि हे फ्रीजमध्ये आतमध्ये ठेवायला शीट मागवल्या होत्या, चार आहे, डबल डोअरचं असल्यामुळे चार कप्पे आहेत त्याला, तर चार शीट आहेत त्या. आणि त्याच्यामुळे कसं आपलं आतमधलं पण फ्रीजचं खराब होणार नाही, जेणेकरून काही ठेवतो आपण आमटी वगैरे ती पण सांडणार नाही, डाळ सांडणार नाही आणि खाली लागणार नाही. सांडलं तरी कसं त्या शीटवर सांडेल आणि खालचं घाण होणार नाही. सो त्या पण खूप युजफुल आहेत आणि कम्फर्टेबल आहेत आणि क्वालिटी तर एक नंबर आहे त्याची, खूप सुंदर क्वालिटी आहे.
आणि मी कलर पण ब्राऊनच मागवला आहे. ब्राऊन काळपट आहे तो, grey colour type. So colour पण छान आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. तर खूप सुंदर माझं हे फ्रीज कवर आणि शीट पण आलेलं आहे मीशोवरून. आणि नंतर मागवले होते मी हे चार कंटेनर. सो त्याची पण क्वालिटी खूप मस्त आहे आणि एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. सो एक पाच किलोचा आहे, एक तीन किलोचा आहे, एक दोन किलोचा आहे आणि एक एक किलोचा आहे. तर काही पण मुलींचं खाऊ किंवा काही पण आपल्याला ठेवायला वगैरे बरं पडतं. सो मी एकामध्ये
आणि माझ्यासाठी तर खूप युजफुल झाले आहेत हे कंटेनर.
सो तुम्ही पण मागवा आणि म्हणजे क्वालिटी तर एक नंबर भारी आहे त्याची. तर अशा प्रकारचं. आणि मी काही बाथरूमसाठी पण ॲक्सेसरीज मागवल्या होत्या. सो हे आपण साबण ठेवायसाठी मागवले होते. तर हे चारचा सेट होता. तर ते बरेच दिवस झाले, दोन महिने झाले, तर त्याचा कलर वगैरे थोडासा उडाला आहे. मुली त्यावरच काही पण करत असतात. आणि हे एक शेल्फ मागवलं होतं, ते पण त्याची पण क्वालिटी चांगली आणि ते सेल्फ अधेशिवाय त्याला चिकटपट्टी आहे आतमध्ये लावायची. सो त्या ते चिकटपट्टी ती लावायची पहिले आणि त्याच्यावर ते लावायचं आहे. आणि हे याला पण आतमध्ये स्टिक आहे, ती पण लावायचं. सो एवढ्या वस्तू मी मागवल्या होत्या आणि तुम्हाला कसं वाटलं माझ्या वस्तू, आणि सगळ्यांची क्वालिटी खूप मस्त होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.